श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. 30 मार्च म्हणजेच रविवारी गुढीपाडवा आहे. तर 3.5 मुहूर्तापैकी एक गुढीपाडवा आणि या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जर तुम्ही घरात एक वस्तू आणलीत ना, तर तुम्हाला पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. घरामध्ये सुख समृद्धी सर्व काही येईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमची आर्थिक परिस्थिती इतकी कशी बदलली. तर जाणून घेऊया. गुढीपाडवा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासूनच होते. चैत्र महिना आहे, तर मराठी महिन्यामध्ये पहिला महिना हा चैत्र महिना आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात ही चैत्र महिन्यापासूनच होते. पण तुम्हाला हे माहिती आहे का, जर तुम्ही गुढीपाडव्याला एक वस्तू घरामध्ये आणली, तिची स्थापना घरामध्ये केली, तर तुम्हाला कितीही पैशाची कधीही तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. इतकंच काय, तर घरामध्ये अनेक वेगवेगळ्या मार्गाने पैसा येईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण पैसा येणारा थांबणार नाही. आता तुम्ही म्हणाल कसं शक्य आहे, पण कष्टाशिवाय तर पर्याय नाही. कितीही कष्ट केलं तर त्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळतं आहे का? जितके कष्ट करता त्याप्रमाणे फळ निश्चितच मिळत नसेल. तुमच्या कष्टाप्रमाणे तुम्हाला फळ मिळावे यासाठी तुम्हाला थोडी तरी ईश्वराची साधना उपासना करावी लागेल आणि त्यासाठी एक गोष्ट आवश्यक आहे. ती गोष्ट तुम्हाला गुढीपाडव्याला आणायची आहे. ती म्हणजे कोणती गोष्ट तुम्हाला खरेदी करायची आहे? तर तुम्हाला जी गोष्ट गुढीपाडव्याला खरेदी करायची आहे ती म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्राची तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर स्थापना करायची आहे. लक्षात घ्या, गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तासारखा दुसरा कुठलाही शुभ मुहूर्त स्थापना करायला मिळणार नाही. गुढीपाडव्याला तुम्ही घरामध्ये श्रीयंत्र स्थापना केली, ते सिद्ध केलेलं श्रीयंत्र असावे, तर तुम्हाला त्याचे चमत्कारिक अनुभव येतीलच. पण हो, या श्रीयंत्राची स्थापना केल्यावर तुमचं काम झालं असं होत नाही बरं का. तुम्हाला श्रीयंत्राच्या पूजेचे नियम माहिती असायला पाहिजे. रोजच्या रोज श्रीयंत्राची पूजा झालीच पाहिजे. तसंच एखाद्या विशेष दिवशी म्हणजेच मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमेला त्याच्यावर कुंकुमार्चनही करावे. आपल्या प्रत्येकाच्या मनात नेहमी अनेक इच्छा असतात. कोणाला धनप्राप्तीची इच्छा असते, संतानप्राप्तीची इच्छा असते, कोणाला मनाची शांततेची, कोणी सुख समृद्धी शोधत असतं. तर अशा सगळ्या प्रकारच्या इच्छांची पूर्तता श्रीयंत्र करते. इतकंच काय, तर भक्तगणांच्या सर्व संकटांचा नाशही करते. तर हिंदू धर्माच्या शास्त्रानुसार सर्व यंत्रामध्ये श्रीयंत्र हे सर्वश्रेष्ठ श्रीयंत्र आहे. त्याशिवाय मनुष्याला तरुणोपाय नाही असं मानलं जातं. ब्रह्मांड पुराणातील उल्लेखानुसार जिच्या गर्भामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे, अशा श्रीललिता महात्रिपुरारी सुंदरी देवीचं हे निवासस्थान आहे. आणि त्या निवासस्थानी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती अशा सगळ्या प्रकारच्या शक्तींचा वास आहे.
तुम्हाला अनुभव येईल की तुमच्या घरातल्या श्रीयंत्राच्या अस्तित्वानेच तुमच्या घरातील वातावरण शुद्ध आणि मंगलमय झाले आहे. ज्या घरात हे श्रीयंत्र असते त्या घरात नेहमी समृद्धी नांदते. या यंत्रामुळे विद्याशक्ती, यश, मान, सन्मान, ऐश्वर, सकल समृद्धी प्राप्त होते. या श्रीयंत्रामुळे सर्व प्रकारचे फलसुद्धा नाहीसे होतात. या श्रीयंत्रामुळे दुःख, त्रास, साडेसाती नाहीसे होते. अशा सगळ्या संकटांपासून मुक्ती मिळते. या यंत्रामुळे सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण होतात. सर्व इच्छा पूर्ण होतातच आणि जीवन आनंदी होते. पण लक्षात ठेवा, या यंत्राच्या पूजेची माहिती करून घ्या आणि या गुढीपाडव्याला श्रीयंत्र घरात नक्की आणा. चैत्रशुद्ध प्रतिपदा हा दिवस शालिवाहन शकाचा पहिला दिवस असल्याचा तुम्ही ऐकलंच असेल. तर या दिवशी घरातील सर्वांनी पहाटे लवकर उठून स्नान करावे. तत्पूर्वी घर स्वच्छ करावे. मुख्य प्रवेशद्वाराबाहेर रांगोळी काढावी. दाराला आंब्याच्या पानाचं आणि झेंडूचं तोरण बांधावे. वडीलधाऱ्या व्यक्तीने घरातील देवाची मनोभावे पूजा करावी. आदल्या दिवशी विकत आणलेली वेळूची काठी धुवून स्वच्छ करावी. तिच्या टोकाला नवीन वस्त्र बांधून त्याला सुवासिक फुलांची माळ बांधावी. त्यावर चांदीचा किंवा तांब्याचा गुडू पालथा घालावा आणि साखरेच्या गाठीची माळ बांधावी. गुढीला कडुलिंबाचे पानही बांधावे. त्यानंतर सर्व कुटुंबियांच्या उपस्थित गुढी उभी करावी. यालाच शास्त्रामध्ये ब्रह्मध्वज असं म्हणलं जातं. गुढीची मनोभावे पूजा करावी. पाठोपाठ कडुलिंबाची कोवळी पाने घ्या. त्यात ओली भिजवलेली हरभरा डाळ, गूळ, ओवा हे सगळे घालून मिश्रण तयार करावं आणि ते सगळ्यांना प्रसाद म्हणून द्या. नंतर गावातील मंदिरात जाऊन प्रभू श्रीरामांचं कुटुंबासमवेत दर्शन घ्यावं. परंतु मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरातल्या रामरायाचा फोटो असेल तर फोटोला हार घालून दर्शन घ्यावे. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी नवीन पंचांग आणावे आणि गुढीपाडव्याच्या दिवशी पूजा करावी. ते वर्षभर सर्वांनी पंचांग वाचावा. गुढीपाडव्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि सर्वांनी मिळून जेवणाचा आस्वाद घ्यावा आणि दिवस आनंदात घालवावा. सूर्यास्तानंतर गुढीवर हळदी कुंकू अक्षता अर्पण करा. नंतर गुढी उतरवा. गुढीपाडवा ही 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. त्यामुळे तुम्ही नवीन गोष्टींना प्रारंभ करू शकता. नवीन गोष्टी खरेदी करण्यासाठी हा दिवस उत्तम मानला जातो. नवीन गाडी घेऊ शकता, सोनं चांदी खरेदी करू शकता. नवीन गोष्टी काहीही तुम्हाला जे पाहिजे असतील त्या नवीन गोष्टी तुम्ही त्या दिवशी खरेदी करू शकता. नवीन व्यवसाय सुरुवात करू शकतात. तर त्या दिवसापासून तुम्ही नवीन गोष्टींना प्रारंभ करू शकता. तर हे आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होतं गुढीपाडव्यापासून. तर सर्वांनी हसत खेळत नवीन वर्षाला सुरुवात करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल, नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.